माझी सर्व मतदारांना विनंती आहे, नम्र विनंती आहे, परवा तेरा तारखेला आपल्याला लोकसभेचं मतदान या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. आपले उमेदवार जळगाव लोकसभा मतदारसंघातून स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे या दोन्हीही आपल्या जिल्ह्यातून उमेदवारी करत आहेत. माझी आपल्या सर्वांना नम्र नम्र विनंती आहे की माननीय मोदींना आपल्याला पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करायचं आहे. त्यांनी विकसित भारत करण्याचं स्वप्न उराशी बाळगलेलं आहे, समृद्ध भारत करण्याचं स्वप्न उराशी बाळगलेलं आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी सुरक्षित भारत हा जर आपल्याला बघायचा असेल भविष्यकाळामध्ये आणि या देशाला जर महासत्ता होताना आपल्याला बघायचं असेल तर मोदीजीशिवाय, भाजपशिवाय या देशाला पर्याय नाही. आणि म्हणून माझी सर्वांना आपल्याला नम्र विनंती आहे की आपण कमळाच्या फुलाचं बटन दाबून हे दोन्ही आपले खासदार हे दिल्लीला पाठवावेत आणि मोदींचे हात बळकट करावेत, एवढीच आपल्याला नम्र विनंती.